तुम्ही पाहताय राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. मेंढपाळांच्या खात्यातही थेट मदत, राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत निर्णय. राजे यशवंतराव होळकर महामेष योजना. पीक स्पर्धेत राज्यात राजश्री गोरे प्रथम. मिरज गावात उडदाची हेक्टरी बत्तीस पॉईंट त्रेसष्ट क्विंटल उत्पादन, दुष्काळी भागाचा वाजला डंका. पीक विमा योजनेतून दोन हजार सोळा पासून कंपनीने कमवले नऊ हजार कोटी, खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकरांचा लोकसभेत प्रहार. सरकारकडून नवीन योजना जाहीर, जुन्या गुंडाळल्या. कर्जमाफी योजनेचे प्रोत्साहन अनुदान पोर्टल बंद, मोजक्या शेतकऱ्यांना पन्नास हजाराचे अनुदान वर्ग. शेतकऱ्यांना पीक विम्याचा दिलासा, अमळनेर तालुक्यात अडुसष्ट हजार नुकसानग्रस्तांना लाभ. अमळनेर तालुक्यातील पीक विमाधारक शेतकऱ्यांचा खरीप हंगाम दोन हजार तेवीस मधील उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा मंजूर झाला. किसान क्रेडिट कार्डवर अर्थमंत्र्यांची मोठी घोषणा, सगळे शेतकरी करू शकणार अर्ज. ना कर्जमाफी ना धोरणात्मक निर्णय, शेतकरी कर्जाच्या ओझ्याखालीच, अर्थसंकल्पावर कांदा उत्पादक शेतकरी संघटनेचा हल्लाबोल. चोपडा तालुक्यातील पीक विम्याचे एकावन्न कोटी मंजूर, एकतीस हजार शेतकऱ्यांना लाभ. चोपडा तालुक्यातील सातही मंडळातील एकतीस हजार पाचशे सव्वीस शेतकऱ्यांना एकवीस कोटी एकवीस लाख एवढा पीक विमा मंजूर झाला. तेलंगणाप्रमाणे राज्यातील शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी जाहीर करा, नाना पटोले यांची मागणी. लाडकी बहीण योजनेत आणखी सहा बदल, लाभार्थी महिलांची यादी लवकरच जाहीर होणार, ऑगस्टमध्ये मिळणार दोन महिन्यांची रक्कम. कृषी उत्पादन वाढीसाठी पिकांचे एकशे नऊ नवीन वाण, कृषी क्षेत्राच्या विकासासाठी एक पॉईंट बावन्न लाख कोटी रुपयांची तरतूद, ग्राहक केंद्राजवळ भाजीपाला उत्पादनाचे क्लस्टर निर्माण करणार. हमीभाव कायद्यासाठी सरकारला घेरणार, विरोधी पक्षनेते राहुल गांधींचा शेतकरी नेत्यांना शब्द. सोने तोळ्याला चार हजार तर चांदी किलोला आठ हजारांनी स्वस्त होणार, इब्जाचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष किरण आळंदीकर यांची माहिती. पीक नुकसान भरपाई प्रचलित पद्धतीने देणार. राज्यात अतिवृष्टी आणि नैसर्गिक आपत्तीने झालेल्या नुकसानीची भरपाई एन डी व्ही आयऐवजी प्रचलित पद्धतीने देण्यास मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता देण्यात आली. ट्रॅक्टर आंदोलन संगमनेरात धडकले, शासकीय विश्रामगृहासमोर ओतले दूध आणि शेण, दुधाला चाळीस रुपयांची मागणी. शासनाने केली भरड धान्य खरेदी, पोळीऐवजी आता खा ज्वारीची भाकरी, रेशन दुकानातून तुर्तास गहू वितरण बंद, ऑगस्टपासून मिळणार ज्वारी. मिरची बाजारात तीन कोटींची उलाढाल, परराज्यातून व्यापारी मिरची खरेदीसाठी पिंपळगाव रेणुकाईत दाखल. अंडी केळी देण्याचा यंदा आदेश नाही, शैक्षणिक वर्ष सुरू होऊन महिना लोटला, विद्यार्थी पालकांसह शिक्षकांमध्ये संभ्रमावस्था.
लष्करी अळीमुळे शेतकरी संकटात, विविध रोगांचा प्रादुर्भाव, मका लागवडीचे आकर्षण. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.